बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. वैजापूर शहर आणि वैजापूरच्या विविध प्रश्नांवरती होत असलेल्या वैजापूरच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदांसह नगरसेवकांसाठी होत असलेली ही 2025ची निवडणूक यादगार ठरणार आहे, कारण महत्त्वपूर्ण घडामोडी या निवडणुकीमध्ये होत आहेत आणि बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी डॉक्टर दिनेश परदेशी यांचे सहकारी आणि भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष असलेले कल्याण पाटील दांगोडे आज आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत तुमचं.
जय श्रीराम.
विधानसभेला आणि लोकसभेला काहीसं चित्र वेगळं होतं आणि विधानसभेला तुमची भूमिका वेगळी होती. आता ती भूमिका नगरपालिका आल्यानंतर ती वेगळी वाटायला लागली आहे. तर सगळ्यात पहिले त्याबद्दलचा खुलासा करा.
खुलासा म्हणजे वेगळी अशी भूमिकाच नाही. मी भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचंच काम केलं. लोकसभेतही उमेदवाराचा चेहरा बघून काम नाही केलं आणि विधानसभेतही उमेदवाराचा चेहरा बघून काम नाही केलं. लोकसभेमध्ये माननीय मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी काम त्यांनी इमानी इतबारे केलं. त्याचप्रमाणे विधानसभेतही माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं ध्येय परत महाराष्ट्रातल्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं होतं आणि त्यानुसार वैजापूर विधानसभेतही मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून महायुतीचं काम केलं आणि येथल्या जो कोणी उमेदवार युतीचा असेल त्याला निवडून आणण्याचं काम केलं.
नक्कीच, परंतु सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकी जर आपण बघितलं तर आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. जर समजा पक्षानं तुम्हाला जिल्हा परिषदचं तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी उमेदवारी लढायला लागली तुमच्या गटामध्ये, तर त्यावेळेला महायुतीचं तुम्ही ज्यांचं काम केलंय ते तुमचं काम करतील का?
आता ते आज काही आपण सांगू शकत नाही. आता बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा चर्चेवरून असं दिसतंय की विधानसभेमध्ये काही युती होणार नाही. काल परवा तुमच्या किंवा कोणत्या तरी चॅनलला मी आमदार साहेबांचं ऐकलं आहे की आपल्याला युती करायचीच नाही ग्रामीणमध्ये, इथंही करायची नाही. त्यामुळे नाही युती झाली तरी भारतीय जनता पार्टीची मोठी ताकद या वैजापूर विधानसभेमध्ये आहे आणि ती आमदारांना सध्या बघायची जास्त हौस झाली. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तो शहरातला असो की विधानसभेतला असो, तो पक्षाचा कार्यकर्ता जनतेची आणि पक्षाची ताकद ह्या येणाऱ्या दोन्ही निवडणुकीत, मग ती नगराध्यक्षपदाची निवडणूक, नगर परिषदेची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ही ताकद निश्चितच दिसेल.
डॉक्टर दिनेश परदेशी हे भाजपकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आता लढतीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ किंवा वेगवेगळ्या संकल्पना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्यासाठी कुठले महत्त्वाचे अजेंडे तुमच्या डोक्यामध्ये आहे की लोकांना ते पटवून द्याल आणि लोकांचा विश्वास हाच उमेदवार योग्य आहे तो सार्थकी लावण्यासाठी तुम्ही काम करा?
असं आहे की देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करताना जसं देशामध्ये आमच्याकडे नेता आहे, आमच्याकडे नियत आहे, आमच्याकडे नीती आहे, त्याप्रमाणे माननीय नरेंद्र मोदी साहेब काम करतात. तसं महाराष्ट्र राज्यामध्ये नेता, नियत आणि नीती या धोरणाने माननीय फडणवीस साहेब काम करतात. त्याचप्रमाणे वैजापूर शहरामध्ये नवे विधानसभेमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्या माणसाकडे नेता आहे, नीती आहे आणि निर्णय पण आहे. आणि मागील जर 25 वर्षाचा कार्यकाळ बघितला, परदेशी फॅमिलीचा इतिहास बघितला तर ते पूर्ण संघाशी कनेक्टेड असं असलेलं कुटुंब आहे. डॉक्टर दिनेश परदेशींच्या वडिलांनी वैजापूर शहरांची सेवा म्हणजे कधी विनामूल्य, कधी मूल्य, पण कधी म्हणजे प्रत्येकाला सांभाळून घेणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज डॉक्टर दिनेश परदेशी असन, डॉक्टर शिल्पाताई परदेशी असन, हे दोघंही जोडपं समाजाच्या प्रत्येक समस्येमध्ये शहराच्या विकासासाठी असेल, प्रत्येक नागरिकाच्या समस्येसाठी असेल, उपलब्ध असतं. कायम उपलब्धता हा त्यांचा मोठा वैशिष्ट्यपूर्ण गुण या शहरासाठी आहे. म्हणजे कुठंच जर माणसाची समस्या सुटली नाही तर तो डॉक्टर दिनेश परदेशीच्या दरवाज्यात येऊन कधीही निराश झालेला नाही. आणि अशा माणसाला भारतीय जनता पार्टीने जेव्हा उमेदवारी दिली, मागील 25 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जर संभाजीनगरच्या इतर नगरपालिकेचा जर तुलना केली तर वैजापूर नगरपालिका ही अत्यंत उत्तमपणे चांगल्या कारभाराची, अ ग्रेडची आणि आतापर्यंतच्या महाराष्ट्र लेवलवरचे कमीत कमी त्यांना 5 ते 6 पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेले आहे आणि त्यातून त्यांनी अनेक विकासाची कामं केलेली आहे. आणि त्याच जोरावर पक्षांनी त्यांना आज नगराध्यक्षपदाची पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामनामध्ये आणि वैजापूर शहरातल्या जनतेच्या मनातही दिनेश भाऊचं एक वेगळी जागा आहे. आणि विधानसभेतही तुम्ही पाहिलं, काहीही जरी झालं तर ही शहरातील जनता ही दिनेश भाऊच्या पाठीमागे हमखासपणे उभे राहते. आणि आज तोही एक त्यांच्याही अस्तित्वाचा प्रश्न आहे, पक्षाचंच नाही परंतु समोरील जे आमचे मित्रपक्ष आहे, शिवसेना असेल, एक अहंकारानं पछाडलेलं नेतृत्व तिकडं मला दिसतंय. त्यांना कशाचा अहंकार झाला माहीत नाही, परंतु सगळ्या गोष्टी मीच करतो आणि मीच करणार ही कोणता दृष्टिकोन आहे? आता मी तुमच्या कोणाच्या माध्यमातून इंटरव्ह्यूमध्ये ऐकलं की पक्ष शहराचा विकास केला. आता मला सांगा, शहराचा विकास केला तेव्हा नगराध्यक्ष कोण होतं? शिल्पाताई परदेशी होत्या. जर शिल्पाताई परदेशीला असं वाटलं असतं की आपण एखादा ठराव द्यायचा नाही किंवा हे टेंडर होऊ द्यायचं नाही, त्या नगराध्यक्ष होत्या, मग त्यांनी कुठं खोडा केला का? जर आमदार साहेबांना वाटतं की आपल्याला शहराचा विकास करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला घरातलाच माणूस पाहिजे, मग इतक्या दिवस जो विकास केला त्यावेळेस तर परदेशीच नगराध्यक्ष होते, मग त्यांचा कुठं अडसर होता? त्याचप्रमाणे जर त्यांना खरोखर शहराचा विकास करायचा असता तर एखाद्या कार्यकर्त्याला संधी द्यायला पाहिजे होती किंवा डॉक्टर दिनेश परदेशींनाही संधी देण्यात काही अर्थ म्हणजे काही अडचणच नाही. कारण योग्य ते नेतृत्व असलं तरच त्या ठिकाणी विकास होतो. परंतु फक्त मीच करू शकतो हा जो अहमपणा आहे तो सोडून कुठंतरी सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण सगळ्यांचाच विचार केला पाहिजे. सगळ्यांना प्रतिनिधित्व कसं मिळेल त्याचाही विचार केलेला पाहिजे.
तुम्ही म्हणताय जसं की एखाद्या बाहेरच्या उमेदवाराला जर उमेदवारी दिली असती तर ते बरं झालं असतं, कारण त्यांनी त्यांच्या भावाला उमेदवारी दिली. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की जर त्यांच्या भावाला उमेदवारी दिली नसती आणि दुसऱ्या कोणाला जर उमेदवारी दिली असती तर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी जसं एखादं फळ असतं ते अलगद तोडून बाजूला फेकावं, तर त्या पद्धतीचा पराक्रम त्या ठिकाणी झाला असता. आणि त्यामुळं कदाचित त्यांनी तो विचार करून उमेदवार हा स्ट्रॉंग असावा आणि तो लढती योग्य असावा असा विचार करून त्यांनी त्यांच्या भावाला उमेदवारी दिली असेल.
आमचे मित्र पक्षाचे आमदार अत्यंत द्विधा मनस्थितीत मला आजच्या डेटला दिसत आहेत. असं आहे की तुम्ही एकीकडं म्हणायचं मी विकास करतोय, जर विकास केला तर माझं असं म्हणणं आहे की जसे RM वाणी साहेबांनी काम केलं, कोणता कार्यकर्ता ते खटकन उभे करायचे, त्याला निवडून आणायचे. जर खरोखर नगर परिषदेमधला विकास जर झालेला आहे त्यांच्या हाताने, आम्ही तर म्हणतो त्याचा आमचा 50% भारतीय जनता पार्टीचा त्याच्यामध्ये वाटा आहे, कारण हे महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्येच प्रचंड पैसा आलेला आहे. त्याच्यात वेगळा जर एक भाग करायचा, विकास कोणाचा झाला त्याच्यामध्ये मग कार्यकर्त्याचा झाला, घरचा झाला, ह्या की भागाचा झाला, यावर एक वेगळा आम्ही एक व्हिडिओ स्पेशल करू शकतो, पण त्यावर सध्या मी जात नाही. परंतु आमदार महोदय किंवा आपण सर म्हणतो त्यांना अत्यंत द्विधा मनस्थितीत मला दिसत आहेत, कारण वैजापूरच्या जनतेचं जे प्रचंड प्रेम आज दिनेश भाऊवर दिसून येतं आहे. तुम्ही शिवसेनेचं पॅनल बघा, आमदार साहेबांनी घरात उमेदवारी दिली, जे की एखाद्या कार्यकर्त्याला द्यायला पाहिजे होती. तुम्ही त्यांच्या पॅनलमधले 4 घराचे 12 उमेदवार उभे, 4 ते 5 घरामधलेच 2 2 2 2 1 1 असे उमेदवार उभे. मध्ये मध्ये त्यांनी आमच्या पक्षातही फूट पाडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांना तर असं वाटतं भारतीय जनता पार्टी या विधानसभेत असूच नाही,
नगरपालिकेचे इलेक्शन.
नगरपालिका असो का ग्रामीण असो, त्यांना असं वाटतं भारतीय जनता पार्टी इथं असली म्हणजे आपल्याला कुठंतरी तोडीस तोड उत्तर देऊ शकते, कारण दुसरे पक्ष सध्या नाही, तुम्हालाच माहिती आहे. आणि मग ही भारतीय जनता पार्टी कशी संपवता येईल, हा विचार कसा संपवता येईल, या दृष्टीनं त्यांचं महिना 2 महिन्यापासूनचं कामकाज चालू आहे. जेव्हा त्यांना विधानसभेत यायचं त्यावेळेस त्यांना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पाहिजे होता, भारतीय जनता पार्टीचा झेंडा पाहिजे होता. परंतु आजच्या डेटला मग भारतीय जनता पार्टीच्याच म्हणायचं डॉक्टर दिनेश परदेशी उमेदवार नसते तर आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मग आज त्याच उमेदवाराच्या विरोधात आपले घरातला उमेदवार काय द्यायची गरज एक प्रभागामध्ये, देऊन टाका त्यांना बिनविरोध. माझं आव्हान आहे, तुम्ही ही द्विधा मनस्थिती सगळ्या वैजापूरच्या नागरिकाच्या समोर आलेली.
शेवटी जाता जाता महत्त्वाचा मुद्दा आहे, जनतेनं कुठल्या महत्त्वाच्या बाबी डोळ्यासमोर ठेवून किंवा कुठल्या गोष्टींचा विचार करून डॉक्टर दिनेश परदेशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मतदान केलं पाहिजे की तर त्यांना पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे?
मी आधीच सांगितलं, डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी अत्यंत सगळ्यांना सांभाळून घेणारं नेतृत्व, विकासाच्या दृष्टीने चाललेलं नेतृत्व, सामाजिक सलोखा ठेवणारं नेतृत्व. तुम्ही आज प्रत्येक जर पूर्ण वार्डाचा जर अभ्यास केला, प्रभागाचा अभ्यास केला, आमच्या उमेदवाराचा अभ्यास केला, तर सत्तेचं विकेंद्रीकरण कसं करता येईल हे आम्ही बघितलेलं आहे. म्हणजे एका कुटुंबात 2 किंवा 3 उमेदवारी द्यायचे कधी प्रयत्न केले नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी वैशिष्ट्यपूर्ण असा पॅनल डॉक्टर दिनेश भाऊच्या नेतृत्वाखाली उभा राहतोय आणि भारतीय जनता पार्टींनी ही निवडणूक अत्यंत सिरियसली घेतलेली आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, आजच्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झाले होते कल्याण पाटील दांगोडे. कल्याण पाटील दांगोडे यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, यासोबतच वैजापूर शहरामधील कुठल्या प्रभागामध्ये कुठली महत्त्वाची समस्या आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बिंदासच्या राजकीय आखाड्यात आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
जय.